नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे की जर घरामध्ये एखादं उंदराचं पिल्लू मरून पडलेलं दिसलं किंवा उंदीरच मरून पडलेला दिसला, कधी आपण घराच्या बाहेर पडतो मित्रांनो तेव्हा एखादा उंदीर मरून पडलेला दिसतो किंवा घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये उंदीर मेलेला दिसतो, तर याचा काय अर्थ होतो किंवा असा मेलेला उंदीर दिसला तर त्याचे कोणते संकेत असतात मित्रांनो. अनेकदा मित्रांनो अशी परिस्थिती असते आणि आपल्याला अशा गोष्टी दिसत असतात. तुम्हाला सांगितलं का नैसर्गिकदृष्ट्या अनेक गोष्टी असतात, अनेक घडामोडी, अनेक घटना आपल्या आजूबाजूला घडत असतात, तशा घरामध्ये सुद्धा घडत असतात मित्रांनो. आणि त्या प्रत्येक घटनेचा, प्रत्येक घडामोडीचा किंवा प्रत्येक गोष्टीचा काहीतरी संकेत असतो आणि काहीतरी अर्थ असतो मित्रांनो. आणि तो जर आपण समजून घेतला तर त्याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारे उपयोग करून घेता येतो. त्याचप्रकारे हे मित्रांनो उंदराचा आहे. तर आपण असे अनेक व्हिडिओ बनवले, समजा घरामध्ये जे झुरळ जास्त होणं किंवा आपण जसं म्हणतो काळ्या मुंग्या, लाल मुंग्या वगैरे जास्त येणं, तशाच प्रकारचा हा सुद्धा मित्रांनो एक विषय आहे आणि तो म्हणजे उंदराचा. आणि एक दोन आपल्याला प्रेक्षकांनी आपल्याला जे व्हिडिओ बघणारे आपले जे आहेत त्यांनी पण आम्हाला विचारलं होतं की सर याचा अर्थ काय होतो. तर मित्रांनो एक लक्षात घ्या की ज्या वेळेस तुम्हाला घरामध्ये उंदीर मरून पडलेला असेल ना मित्रांनो, हे हे सा साहजिकच आहे की निगेटिव्ह थॉट्स असतात, नकारात्मक एनर्जी वाढलेली असते किंवा आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळं उंदीर मरून पडलेला घरामध्ये असणं किंवा आपल्याला दिसणं हे नकारात्मक गोष्टी आहेत आणि हे अशुभ संकेत आहेत, लक्षात घ्या. मु एखाद्या वेळेस मुंगूस जेव्हा आपण मुंगूस सॉरी आपण जो उंदीर असतो मित्रांनो, जेव्हा आपल्याला घराच्या बाहेर पडताना आपल्याला दिसतो ना ज्यावेळेस मित्रांनो, ते सुद्धा आपण नीट लक्षात घेतलं ते सुद्धा खूप अशुभ संकेत असतात. रस्त्याने जाताना जर तुम्हाला एखादा उंदीर मरून पडलेला दिसला मित्रांनो, ते सुद्धा अशुभ संकेत असतात. आपल्याला जर अशा ज्या एखाद्या वेळेस जर समजा, आणि हे तुम्हाला मी अनुभवाने सांगतो, या मी अनेक गोष्टींचा अभ्यास केलेला आहे मित्रांनो, त्या प्र त्यापैकीच मला उंदराचा एक खूप मोठा अनुभव आलेला आहे. जेव्हा जेव्हा उंदीर मरून पडलेलं मी पाहिलेलं आहे मित्रांनो, तेव्हा तेव्हा घरामध्ये एकतर कोणीतरी आजारी पडणं किंवा स्वतः आजारी पडणं किंवा घरामध्ये कुटुंबातील कोणाचं तरी शरीर स्वास्थ्य बिघडणं, म्हणजे आजाराशी व्याधीशी संबंधित काही गोष्टी मित्रांनो मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो का अनेक वेळा, म्हणजे एकदा घडलं तर आपण म्हणतो अपवादात्मक, पण बऱ्याच वेळा जेव्हा जेव्हा मला उंदराचं असं मेलेलं उंदीर वगैरे असं स्वप्न पडलेलं आहे तेव्हा अशा गोष्टी मला घडलेल्या आहे. जर तुम्हाला घराच्या बाहेर पडताना जर समजा आता तुम्ही एखादी गाडी चालवताय किंवा गाडीला किक मारताय आणि तुम्हाला एखादं उंदराचं पिल्लू किंवा उंदीर मरून पडलेलं दिसेल तर त्यावेळेससुद्धा मित्रांनो काहीतरी एखादी वाईट घटना तुम्हाला घडेल किंवा खूप मोठे जवळच्या व्यक्तीचे खूप मोठ्या प्रमाणावर भांडण होईल किंवा खूप मोठे वादविवाद घडतील, अतिशय तुम्हाला सांगतो म्हणजे टोकाची भूमिका घेतील अशा प्रकारे सुद्धा गोष्टी घडतात. त्यामुळे रस्त्याने तुम्हाला उंदीर दिसला किंवा घरात दिसला किंवा घराच्या बाहेर जरी दिसला मित्रांनो, आणि असंही तुम्ही जर विचार केला तर घरामध्ये जर उंदीर मरून पडला तर नकारात्मक एनर्जी आणि त्या जे आपल्या मनात येणारे वाईट विचार मित्रांनो, यामुळे हे स्वप्न असेल किंवा म्हणजे उंदीर मरून पडल्याचं स्वप्न जरी पडलं आपल्याला घरामध्ये पडलेलं किंवा बाहेर कुठेही, ते सुद्धा मित्रांनो अशुभ संकेत देणारच असतं, लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो तुम्हालाही जरी समजा घरामध्ये असा एखादा उंदीर मरून पडलेला दिसेल. आणि मित्रांनो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपण विचार करतो ना, ह्या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागं विचार हीच गोष्ट आहे. कारण तुम्ही काय विचार करतात, आता आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी असतात किंवा घरामध्ये आजूबाजूला ज्या गोष्टी असतात त्याचा परिणाम आपल्या मनावर होत असतो आणि आपली मानसिकता बिघडत आहे. साहजिकच मित्रांनो, उन मेलेला उंदीर पाहिल्यानंतर तर कोणाला फार आनंद होणार नाही किंवा फार सकारात्मक ऊर्जा नाही बाहेर पडणार, तो वाईटच वाटणार ना आपल्याला, ऑकवर्ड फील वाटणार किंवा आपलं हळहळ कोणी एखादा संवेदनशील असेल त्याला हळहळ वाटते किंवा एखाद्याला एकदमच अरे घाणी घाणेरडं गलिच्छ वाटतं मित्रांनो. त्यामुळे हे अशुभ संकेत आहेत आणि आपण लवकर ओळखलं पाहिजे किंवा एखाद्या कधी संकटांची किंवा अडचणींची किंवा आरोग्याच्या संदर्भात तक्रारींची सुद्धा ही सूचना असते मित्रांनो. तुम्हाला असं उंदराचं स्वप्नही पडलं असेल किंवा उंदीर तुम्हाला घरात मरून पडलेला दिसेल किंवा एखादं उंदराचं पिल्लू जर दिसलं असेल मित्रांनो, तर त्याचा काय तुम्हाला अर्थ किंवा त्याचे काय संकेत तुम्ही मिळाले ते जर तुम्हाला अनुभव आला असेल तर आम्हालाही कळवा. आणि हा उंदराचा म्हणजे मेलेला उंदीर किंवा पिल्लू त्याचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.